नमस्कार. मंगळवेढा तालुक्यातले खुपसंगे समाधान नामदेव मिटकरी. तर हे आपण दोडक्याची एक एकराची लागण केली आहे. तर मी त्या दोडक्याच्या ह्यासाठी धनश्री अग्रो पुणे त्या कंपनीचं औषध वापरतोय मी. तर हे आहे चौदा अठ्ठेचाळीस. ह्याचं काम आहे चौदा आपलं फुटवा काढणे, कळे काढणे आणि फुलधरणा फुलधरणा तर जास्त काम करते चांगलं. शंभर टक्के याचा रिझल्ट आहे. हे आहे हायड्रोस्पीड. हे हायड्रोस्पीडचं काम काय आहे तर सेटिंगला चांगलं आहे. कळी जे आहे ड्रॉप होते कळी, ती ड्रॉप सुद्धा थांबवते जागेवर आणि याचा चांगला उत्तम रिझल्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. हे आलगी कॉम्बे, तर हे झाडाला ट्रेस वगैरे आले तर हे थांबवते, याचा रिझल्ट चांगला आहे. हे चौदा अठ्ठेचाळीसनं आपण सोडल्यामुळे ह्याला फुटवा आणि कळी चांगली निघाली आहे. शेंडवाडे बी भरपूर आहे याला. शेंडवाडे जर शेंडा जर थांबला असला तर शेंडा सुद्धा फास्ट काढते. हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावे चौदा अठ्ठेचाळीस धनश्री अग्रो पुणे. धन्यवाद.